हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांचे खूप स्वागत आहे. आणि सकाळ सकाळी मी सईसाठी सँडविच बनवलं आणि तिचा पहिला टिफिन रेडी करूयात आणि नंतर मग बाकीचे कामं करायचे. तर आज सकाळ सकाळ चालला आहे पाऊस, एवढा पाऊस चालू आहे आणि आता मला सईला सोडवायला जायचं आहे. काल होते हे म्हणून ठीक होतं, पण आज तर माझं मलाच जावं लागणार आहे. काल पाऊस होता आणि आज परत पाऊस आला. सकाळ सकाळ सुरू झालाय पाऊस. मला जावं लागलं रेनकोट घालून. परत दाखवते, पाऊस चालू झालाय परत. सगळं ओला ओला झालाय रस्ता वगैरे. झालं रेडी? चलो चाल, I card बाबू. चलो, काल होते पप्पा सोडवायला, आज नाहीत नाही पप्पा जातात मग मोठ्या गाडीत, आम्हाला जावं लागतं स्कूटीमध्ये. तर ही जे पाहू शकताय भांडे ठेवायची ट्रॉली जी आहे ती झालेली आहे खराब, त्यासाठी आपल्याला करून घ्यायची आहे नीट. आणि दोन्ही पण झालेले आहेत. तर डायरेक्ट बाहेर निघाली होती एक दिवस, तर तेच करायचं आहे. तर नेमकं त्याच टायमिंगला ह्यांनी आणलं चिकन आणि मासे. तर चला, तर सगळं काम आवरल्यानंतर माझं झालं डोकं आऊट. तर आता हे साफ करून घेऊयात आणि मॅग्नेट करायला ठेवूयात पहिले. तर घेते साफ करून आता. आणि आज पाणी पण गेले. हा दुसरा नळ आहे, म्हणजे वर टाकी नाही, त्याचं पाणी येते. चला, ह्यांना सांगितलं फक्त मासे घेऊन या, ते चिकन घेऊन या. हे दोन दोन घेऊन आले. म्हणजे चिकन बनवायचं नाही, हे फक्त त्यांना डाएटमध्ये त्यांचं आहे, त्याच्यामुळे त्यांना ते बनवून द्यायचं आहे. ह्यांनी आणून दिलं मला चिकन. इकडे मॅग्नेट करूच तोपर्यंत ते सुतार काका आले. त्यांना नाही का हा कप्पा तुटलाय, हा इथलचा वरचा, आणि हा पण थोडासाही झालाय, ते पण नीट करून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे हे सगळं मला काढावं लागलं आणि परत घरात राडा झाला. तर चला, हे मॅग्नेट करून ठेवते तोपर्यंत मी. तर ह्याच्यामध्ये मी सगळे मसाला म्हणजे मटन मसाला टाकला आहे, चिकन मसाला थोडासा, आणि अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आणि मीठ टाकले, हळद टाकली आणि मस्त मॅग्नेट करून घ्यायचं आहे आपल्याला. सकाळचे 12 वाजेपर्यंत सगळी कामं झाले आणि खूप राग येतो, असं काय आणून दिलं मध्ये चिकन मटन काय आणलं आणि करायला लावलं तर माझं आताही पूर्ण दुपार जाणार हे बनवण्यात आणि हा राडा आवरण्यातच. माझ्याच्याने काही काम ब्लाऊज शिवायचं होतं ते होते का नाही माहीत नाही. तर चला, आता हे तर मला करायलाच भाग आहे, कारण ठेवू पण शकत नाही, कारण ह्यांना नाही ड्युटीला जायचं आहे, त्याच्यामुळं आता दिवसाच करायचं आहे हे. आणि हे फक्त त्यांना असेच बॉईल करून देणार आहे. चिकन झालं मॅग्नेट, आता मी ना झाकून ठेवते आणि मसाला डब्बा वगैरे आणि आता ह्या कप्प्यातले भांडे काढते, कारण हे पण लावून घ्यायचं आहे. त्याची हे खराब झाले, ह्याची बेरिंग वगैरे दोन्ही साईडची खराब झाली. हे बघा इथं तुटलंय हे, तर सफाई पण करून घेते लगेच. भांडे घेतले काढून मी. आता ह्यातलं कागद पण काढून घ्यायचं आहे हा. आणि आता हे साफ करून घेऊया पूर्ण. सारा आहे आवरायचंय. ते करता करता इथं मी चिकन केले, बनवले थोडंसं आणि बाकीचं खाल्लं. आणि हे नाही का मी मासे फक्त फ्राय करून ठेवलेत, असं म्हणजे बॉईल करून ठेवलेत. थोड्या वेळाने संध्याकाळी बनवणार आहे मी ह्याची भाजी. हे आवरून घेते पहिलं, सगळं आवरून घेते. आणि इथं मस्तपैकी चिकन झाले. हे आमच्या घरातले जे जिमला वगैरे जातात त्यांच्यासाठी बनले हे, त्यांच्यासाठी बनवले मस्तपैकी. संध्याकाळचं जेवण वगैरे झालं आणि श्रीची एवढी मस्ती चालू होती की बस सांगायलाच नको. कारण तो 7 वाजता झोपला, आता 8 वाजता उठला आणि आता ह्यांना ड्युटीला जायचं, तर ह्याची मस्ती चालू झालेली आहे. म्हणलं हा झोपला तर त्यांच्या मागं तरी लागायचा नाही. तर त्याची कंबल त्याच्यावर टाकायचा अंगावर आणि जादू आणि फिरायचा घरामध्ये. कोई मिल गयामधलं जादू जसं काय आलाय आणि पूर्ण घरात तो फिरत होता. तर एवढी मस्ती चालू त्याची, किती किती चालू पूर्ण घरात. आणि शिजूचं काय एकच काम आहे, ते पण दाखवते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये काय करत होती ते. एवढा त्रास देतोय ना हा पूर्ण घरात, ते हेच नाही हेच करायला एक नंबर आहे हे. एवढा आता बदमाश झालाय आणि दिसत सुद्धा नव्हतं त्याला. ते कंबल वगैरे तोंडावर टाकलं होतं तरी त्याला इकडे तिकडे पळायचं होतं, हे करायचं होतं. आणि मी काढलं की लगेच हसायचा किती किती. आणि दिवसभर मला खूप कंटाळा आला होता. आज दिवसभर एवढं काम असून मी परत ब्लाऊज पण शिवलं होतं. बघितलंच तुम्ही श्रीचा आवाज कसं काय एक नंबरच, नुसता कानठळ्याच बसतात कानाला, एवढा त्याचा आवाज आहे. आता बघा सेजूचं काय चाललंय. म्हणजे आमच्या घरात 2 कार्टून आहेत.
अरे पापा जा रहे, इसके लिए उसको हो रहा है.
आणि मग अडकल्यावर हा कोण स्पायडरमॅन आहे का?
इसलिए ना मैं बोलता करूँ.
हा चल बर कर बर.
मुझे बता सेलिब्री है. मम्मी.
स्लिपरी है ना, इसकी वजह से ना.
मला तुझं कळत नाही, तू क्या खा के पैदा हो गई रे? क्या क्या करती है नौटंकी.
ये सच में स्पाइडरमैन बन गई है.
तेरे को देख के डरेंगे सब, डरेंगे. आणि शिजू, हात पाय तुटले ना मग तुला बघते मी.
बहुत कुछ नहीं करता.
पाय बी तुटल्या पण तुला मग.
ते पप्पा ड्युटीला जायचं म्हणलं की पोरगाचं काय होतं आणि काय नाही. सगळ्यांना सोडायचं फक्त पप्पा पप्पा. ठेवा त्याला आता खाली.
ते ब्रश आण, ब्रश.
चला तुम्ही ओ बटन राहिलं लावायचं तेवढं एक. ओ तुम्ही गेलात तर मग मला बिग बॉस पाहिजे.
चला.
टाइम हो गया उसका. बाय, हम जा रहे हैं और ब्रेड लेने, तो कल हमको सैंडविच दे देना. अरे बाबा, आए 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 आए.
पप्पा गाडीत गेले म्हणून सांगते ते.
चल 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 ना.
चला, उशीर झालाय पप्पाला, चला.